हे आई पण कुठं गेल्या आता सकाळी सकाळी? आणि हे तर राहतच नाही बेवड्या वानाचं घरी. दिवस निघाला की नुसती दारू ढोसत राहते। थांब येऊ दे येले, आज घरी येऊ दे फक्त। आज डबल दाखवतो येले माझ्या इंगा। ते सुधरत नाही लागले नाही, किती दिवस झाले एवढं झडून मारून नाही सुधरत नाही ना बेवड्या वानाचं। काय करावं याचं वालं काहीच समजा नाही लागलं मला। काय नशीब फुटलं होतं का माया याच्यासोबत लग्न केलं। पाहतो बरं बाई कुठं दिसते का आता दुरून? कुठं दिसत नाही लागला। ते पा ते पा ते पा, हो तेच वाटते। पाय ना कसा डुलत डुलत या लागला। माय माय बाई बाई काय ताला या माणसाचा। पाय पाय कसा डुलत या लागला। काय करा बाई या बेवड्याचं, खरंच ना पाय ना काय ताल करून घेतला स्वतःचा।
तेरी झलक अशरफी श्रीवल्ली बातें करे जो हरफी। <laughs> ए श्रीवल्ली काय करा लागली होतं तिथं उभे राहून?
या या या, तुमचीच वाट होती हो, या।
<laughs> तू माई वाट पाहत होती माई? अहो तू माई वाट पाहूच शकत नाही, तुले माय काही घेणं देणंच नाही ना. नवऱ्याले एवढी मारत तू, तुला काय घेणं देणं असन? नवरा मरो का वाचू तुला काही परवा नाही हो माई. तू नाही पाहू शकत नाही वाट. हा खोटी गोष्ट आहे हे.
हो का, खोटी गोष्ट आहे का हे?
हो ना, तर खोटीच तर गोष्ट आहे हे. ए श्रीवल्ली तुला सांगतो मी, आपण आता तुला भिवून राहणार नाही आहो, समजलं ना? आता म्हणजे काही झालं तरी जमते, आपण दबून राहणार नाही. तेरी झलक अशरफी, तेरी झलक अशरफी, बातें तेरी है उर्फी, तेरी झलक अशरफी. ए श्रीवल्ली मैं झुकेगा नहीं साला. वात आली मला, वात आली. अरे झुकलो मी, च्या माबे झुकलो मी, हत्तीच्या बे झुकेगा नहीं साला फिर भी. अहो काय पाहा लागली हो? अरे वात आली ना अंगाले, एकला तिकडा झालो ना मी. अहो बरोबर कर ना मले. अरे बापरे,
बरं झालं आली, मी तर म्हणतो लय चांगलं झालं बाई। आता घरी तरी चुपचाप बसान, दारू तरी ढोसायला जाता येणार नाही तुम्हाला।
अहो पागल झाली का मी? मराच ना मी असं. अहो सगळे कर लवकर मले. अहो आई लय दुखत आहे, कुठे गेली आई? पण नाही आहे इथं. अरे बापरे, काही खरं नाही वाटते मायाला. अरे बाबा लय जोराची वात आली. अहो ए श्रीवल्ली, अहो कर ना बरोबर मले.
काय की श्रीवल्ली होय तुमची? श्रीवल्ली श्रीवल्ली करायला लागले. माझं नाव काय श्रीवल्ली आहे का? काही पिन बडबड करत राहता नुसतेच, जे तोंडात येईन ते. श्रावणी आहे माझं नाव, श्रावणी. मुकाट्यानं श्रावणी म्हणायचं, समजलं ना? तर तो सुद्धा करीन ते हात नाही राहत तसेच मग.
अरे बा श्रावणी म्हणतो बा, अहो सराई कर बा.
नाही नाही, तसेच राहा तुम्ही. काय म्हणे तुम्ही आताच नाही ना, झुकेगा नाही साला म्हणे, झुकेगा नाही साला. घ्या ना पुढे, झुकले आता, झुकूनच राहा आता मरे ठावकर.
अहो झुकलं ना बा आता, आता सराई कर. अरे बापरे, अहो आई कुठं गेली हो तू बी? माय बी नीच्या भरोशावर सोडून दिलं मला, तर जीव घेते मायावाला. अरे बापरे, अहो सराई नाही होता या लागलं मला, हेकडं त्या हेकडं खाऊन उभं. अरे बापरे, सारं आटरलं बा माझं शरीर, लय जोराची वात आली वाटते बा मला.
माय काय झालं माय लेकराले, असा काऊन उभा आहे? काय झालं रे पुष्पा?
आई तू आली का? बरं झालं आई तू आली. अहो माझं शरीर अटकलं इथंच, वात आली मला लय जोराचं शरीर अकडलं माय. लवकर ये बाई, नस नस आटरली माई, लवकर ये, बरोबर कर, लय दुखा लागलं मला.
माय असं कसं आटरलं रे तुझं शरीर? माय बाई कसं झाला रे तू? हेकडा वाकडा झाला ना तू, मोल्ला का रे शरीरातून पुरा? असा कसा झाला रे तू रे? अवाई ते गाणं आलं नवीन ते श्रीवल्लीवालं, तुझी झलक अशरफी आणि श्रीवल्ली अशी डायलॉग म्हणत होते, त्याच्या पुढची डायलॉग आहे ना ते, कोणती होय तर? कोणती डायलॉग म्हणली रे बाबू तो, असा झाला तू?
बाई ते डायलॉग ते पिक्चरातली नवीन, मग झोके का नाही साला, मला झुकूनच टाकलं पुरं मायाबीन. आता सराई होताच नाही लागलं तर झुकूनच राहा लागते वाटते मला. मरे ठावकर मायाबीन.
काय बापा काय ताल करतो रे तू रे पुष्प्या? काय की डायलॉग म्हणतो, पुरा झुकला ना तू. आता तुले उभं तरी राहता येते का सरळ? काय गरज होती का तुले मै झुकी का नाही साला म्हणाची, म्हणून झुकला तू. <laughs> बरं झालं ये, असेच राहू दे येले, म्हणजे बाहेर दारू प्यायला जायचं कामच नाही येले, घरातच राहायचे पडून मस्त राहू दे येले, असं काही सराई करा नाही लागत.
बापरे तू तर लय साहेब, तू तर मरणारच टपली वाटते, असंच राहू दे म्हणते. पाय बाई किती बदमाश आहे. लई दुखा लागलं ना मले, सराई कर ना बिचारे, आठवून जायचं शरीर माय आलं, अजून भारी जायचं मले, कर बिचार लवकर सराई मले, मला काहीच करता नाही लागलं ना.
काय नाही बिलकुल सराई करायचं नाही येले, असंच राहू द्या. नाही हो बाई, लेकराचे शरीर आटून जायचं ना, दुकान ना त्याले, आणि अजून जास्त झाल्यापेक्षा बरोबर केलेलं बरं. आता कुठं उलिशासाठी जास्त करत बसायला पुरवते का? बिमारी वाढायची ना त्याची, मग लकवा माराता त्याले, असंच राहिला तर.
बापरे येले म्हणते माय, पाय बायकोपेक्षा आता मायलेच माय आहे पण. बापरे आहे माहिती माहीत असते बा. ए आई तूच कर बा मला सराई लवकर, लय दुखा लागलं बा.
सराई गिराई करतो बाबू तुले, पण एका शर्तीवर. आता सांगा लागले मी.
आता कोणची शरत आहे बा? अशा परिस्थितीतही तुम्ही शर्ता लावता, बापरे. अरे बापरे, काही काळजीच नाही वाटते माहिती कोणाले. सांग बा तू शरत सांग लवकर.
हा तर तुला दारू सोडून द्या लागन बाबू कायमची, तर तुला सरळ करतो, नाही तर राही असाच मग मरे ठावकर. हा आई, हे मस्त एकच नंबर शरत ठेवली तुम्ही आता.
बापरे, तुम्ही तर माझ्या जीव मागा लागले. मी दारू कसं सोडून आई? दारूशिवाय तर माझ्या काहीच भागत नाही. बापरे, माझ्या जीव मागतला तर जमते, पण दारू सोडणं म्हणजे लय कठीण आहे. अरे बापरे, काय करू, पण दुखायला लागलं. अरे बापरे, लय मोठ्या पेच्यात फसलो बा मी आता तर.
पटकन सांग बाबू, शरत मंजूर असेल तर लगेच ते हात गीत आम्ही बरोबर करून देतो लगेच, नाही तर राय मग असाच.
अरे बा, काय करा विचार पडला आता मुले, टेन्शन आलं बा मोठं. घे बा, शरत मंजूर आहे मले, कर बा सर. मोठं टेन्शन आलं बा, काय आता दारू सोडा लागते. बापरे, कसं जगीन आता मी. घे बा सरळ कर बाई, लवकर लवकर घे, शरत मंजूर आहे मले. तू आली नाही पिणार आता मी दारू, कधीच नाही पिणार. लवकर सोडाई कर मले.
हा घे बाई श्रीवल्ली, घे लवकर. काय आई तुम्ही पण, श्रीवल्ली आहे का मायना? श्रावणी आहे ना. श्रीवल्ली श्रीवल्ली काय की श्रीवल्ली होय तर. अहो बाई तोंडात चालन माया, घे श्रावणी, कर बरं, धर हात धर त्याचा, कर सरळ कर बरं, ये लवकर, दुखाचं केले अजून. हो आई धरतो, थांबा.
अहो पाहिजे मोडशील माझ्या हात. अरे बापरे, लय दुखा लागलं.
एवढी बेरम नाही म्हणलं हात मोडाले तुमचा आला, तुमच्यासारखी नालायक नाही म्हणली मी बेवड्या वानाच्या. हा कर बाई कर, सरळ कर, अजून अजून सरळ कर, जरासा झाला हे सरळ.
हळूहळू कर रे बा, लय दुखा लागलं माझ्या अंग. अरे बापरे, सरळ झालं बा जरासं साला, पण हे हात काऊन हेकडा वाकडा आहे रे अजूनही पण.
शिरा आटरली असेल रे बाबू, त्या हाताची नसगीत लागली असेल एखादी. वात आली न तुले, वातीनं होतेच तसं ते. म्हणतो म्हणतो तुले दारू पित नको जाऊ, होऊन जायचं लकवा गिकवा तर बसीन मग बमलत. अहो आई पित नाही म्हणते ते आता दारू, मगाशीच म्हणे ना आपल्याला वचन दिलं ना त्यानं, शरत मंजूर केली ना त्यानं, माहित नाही का? नाही का हो, आता पित नाही तुम्ही दारू?
दारू दारू सोडतो का मी? दारू पितच. हे फक्त मला माझ्या शरीर सरळ करून घ्यायचं होतं तुमच्याकडून. मी दारू पित नाही मग तर लय झालं.
बापरे, म्हणजे तू खोटा बोलला आमच्यासोबत नाही? हा नो बाई येले. खोटे बोलले तुम्ही आमच्यासोबत नाही, खोटे बोलले. थांबा आता, आई धरा येले. हान हान येले, अजून अजून हान. हा नाही, झोडा झोडा अजून झोडा, इथे दारूच उतरवतो आज. खोटा बोलतो माझ्यासोबत नाही, खोटा बोलतो तू. हा
I I I, अरे बापरे, किती मारत आहे दोघी जणी. अरे बापरे, पळतो बाई इथून, नाही खरं नाही. अरे बापरे, लय मार लागले तुम्ही दोघे आता, लय हात वय वय करू लागले तुमचे, जरी पाहिलं धुते धुण्यासारखं म्हणले. अरे बापरे, पळ बाई इथून. अरे बा पळ पळ इथून, काही खरं नाही मला.
थांब रे तू कुठं चालला, थांब. हान बाई त्या कानपाटीची अजून.
भागो अरे बापरे, काही खरं नाही, टाकते मारून म्हणले. अरे भागो.
आई लात मारा त्याच्या मागून एक, हा ना एक लात पल्लेत पाहिजे आडवी.
बापरे, कशी बायको अरे लात मारा म्हणते मला. अरे बापरे, लय बदमाश आहे काची.
या.
अरे बापरे, मेलो. बापरे, किती जोरात लात मारली. बापरे, कुठच्या कुठे येऊन पडलो मी. अरे बापरे, नाही का तोंड घेऊन फुटाच माय. कशी आहे बाई तू, लेकराले लात मारतो एवढ्या जोरात. बापरे.
पकडाय गेले, आज बाहेर जाऊ द्यायचं नाही कोणी हालतीत. आज लय झोडाचं येईल, याची पुरी मुरुड टाकायची, दारूचा नावच घेतला नाही पाहिजे डबल. हो थांब, याची आज सटक सोयत काढतो. थांब रे तू, अजून गेला माझ्या हातानं तू, लय वाया गेला तू दारू ना. थांब थांब.
अरे उठून पड रे बा, नाही तर काही खरं नाही. आज ते भरीतच बनवते माय आलो नाही तर. अरे बापरे, अरे वा, हात झाला माझ्या सर. अरे वा, जमलं. अरे वा, <laughs> जमलं आई, बरं झालं लात मारली तर आम्हाला. एकच नंबर सर झाला माझ्या हात तर. बरं झालं बा, आता लात मारली आई. हे बा, हात सरळ झाला माझ्या. डिंके तिकडं, डिंके तिकडं. तुम्हाला समजावून सांगतो आता मी, आपण मरू शकतो पण दारू नाही सोडणार बा कधी. हा, समजलं का तुला श्रीवल्ली? हा, पुष्पा पुष्पा नाम है मेरा, मैं झुकेगा नहीं साला.
थांब रे तुया पुष्पात काढतो आता तुयाला, मग झुकेगा नाही म्हणतो ना. थांब, तुला कसं झुकवतो. थांब तिथं थांब. पकडा दिले, पकडा.
अरे पड रे बा, नाही काही खरं नाही मला. पड पड पड.
थांबा थांबा, तिथंच थांबा. थांब रे तू माकड तोंडाच्या, थांब तिथंच.
मैं झुकेगा नहीं साला.